आज हे जे काय आपण स्वप्न पाहिलं होतं, काही लोकांना वाटलं हे काय होणार नाही, पण आम्ही ठरवलं की पहिला टप्पा जो आहे मुंबईमध्ये दोन लाख घरांचा आम्ही करणार. दोन लाख घरांचा पहिला टप्पा करणार, दुसरा टप्पा त्याहीपेक्षा जास्ती घरांचा करणार. आणि हे जे काही आपलं मुंबई झोपडपट्टी मुक्त मुंबई करणं, आता बघा वरून विमानाने गेलो, हेलिकॉप्टरने गेलो की कसं दिसतं. आणि म्हणून प्रत्येकाचं स्वप्न आहे, तुमचंही स्वप्न आहे की आपले नातेवाईक आले, आपले पैपाहुणे आले, आपल्या मुलाबाळांचे मित्र आले की चांगल्या घरामध्ये त्यांचा पाहुणचार करावा असं वाटतं ना तुम्हाला, चांगल्या घरामध्ये पाहुणचार करावा वाटतो. पण काही लोक जे राज्यकर्ते जे आहेत ते स्वतःच्या तर महालावर महाल, नवीन नवीन इमारती सगळे करू लागले, परंतु सर्वसामान्य माणूस हा झोपडपट्टीतच राहिला. परंतु मी तुम्हाला सांगतो, आमचं सरकार हे गोरगरिबांचं सरकार आहे, सर्वसामान्यांचं सरकार आहे. त्यामुळे या सरकारमध्ये तुम्हाला हक्काचं घर, दाखवलेलं घर सगळं जसंच्या तसं मिळेल. आणि मला आज आनंद आज नाही आहे, ज्या दिवशी या पंधरा किती हजार आहेत, सोळा सोळा हजार पाचशे पंच्याहत्तर लोकांना जेव्हा आम्ही किल्लीचं वाटप करू, चावीचं, तो दिवस आमच्यासाठी आनंदाचा असणार आहे.